निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यावर भाजपा शिंदे उत्तर देत असतील तर याचा अर्थ निवडणूक आयोगाने या सगळ्यांची मिलीभगत आहे, खासदारांचं विधान. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार SANJAY RAUT यांनी भारतीय जनता पार्टीवर निशाणा साधलेला आहे. राज्यातील निवडणूक आयोगाकडे निष्पक्षपणे निवडणुका घेण्याची मागणी करत मागील काही दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेबरोबरच विरोधी पक्षातील काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं प्रश्नांचा भडीमार सुरू केलेला आहे. निवडणूक आयोगाविरोधात 1 नोव्हेंबर रोजी मुंबई विरोधी पक्ष मोर्चा काढणार असल्याचं रविवारी जाहीर करण्यात आलं. रविवारी मनसेच्या मेळाव्यात rajthackeray यांनी महाराष्ट्रात 96 लाख बोगस मतदार घुसवल्याचा आरोप केला. या साऱ्या गोष्टींसंदर्भात बोलताना राऊतांनी भाजपाला लक्ष्य केलेलं आहे. निवडणूक आयोग कार्यवाही करेल हे कोणत्या भरवशावर युतीवाले बोलत आहेत? निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी म्हणून 2 दिवस 14 आणि 15 तारखेला शिष्टमंडळ भेटलं होतं, काय कारवाई केली? पुरावे दिले ना? विधानसभा लोकसभा निवडणुकीदरम्यान शेवटच्या क्षणाला मतदान झालं, त्यातलं 46 लाख ते 50 लाख मतदान एकाच पक्षाला कसं काय पडू शकतं? का दुसरं कोणी तिथे निवडणुकीला उभं नव्हतं का? ज्या चोराला रंगेहात पकडलंय तो चोरच पुरावा मागतो आहे. हे चोर आहेत आणि यांनी चोऱ्या केलेल्या आहेत. चोर पुरावा कोणाकडून मागत आहेत? आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही. आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे, ते उत्तर देतील. भारतीय जनता पक्षाला किंवा मिंधे यांना मिरच्या का लागत आहेत? त्यांची तडफड का होते आहे? चोराच्या मनात चांदणे. आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला, जसे केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते. निवडणूक आयोगाला उत्तर कोण देत आहे? तर भाजपाचे नेते. काय गरज आहे तुम्हाला? जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असेल, मिंधे उत्तर देत असेल, तर याचा अर्थ निवडणूक आयोगाने या सगळ्यांची मिलीभगत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे भ्रष्टाचार आणि घोटाळ्यांमध्ये, असा टोला राऊतांनी लगावला आहे.
निवडणूक आयोग कार्यवाही करेल हे कोणत्या भरोशावर हे तुम्ही युती फुतीचे चुतीचे लोक म्हणतायत? काय बरं का, काय निवडणूक आयोगाने कार्यवाही करावी म्हणून 2 दिवस 14-15 तारखेला शिष्टमंडळ भेटलं, काय कार्यवाही केली? पुरावे दिले ना, पुरावे दिले ना आम्ही. विधानसभा लोकसभा विधानसभा निवडणुकी दरम्यान जे वाढलेलं मतदान आहे 46 लाख ते 50 लाख, ते एकाच पक्षाला कसं काय पडू शकतं? काय दुसरं कोणी इथे निवडणुकीला उभे नव्हते काय? कसले पुरावे मागतात? चोर पुरावा मागतोय मी चोरी केल्याचा. ज्या चोराला रंगेहात पकडलेला आहे लोकसभा विधानसभा आणि इतर सगळ्या निवडणुकीत, तो चोरच पुरावा मागतोय. आणि चोर पुरावा कोणाकडून मागतोय? आ सांगा ना तुम्ही. हे चोर आहे, त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. भारतीय जनता पक्षाला उत्तर द्यायचं कारण नाही. आमचा प्रश्न संविधानिक पदावर बसलेल्या संस्थेला आहे, ते उत्तर देतील. भारतीय जनता पक्षाला किंवा मिंद्यांना मिरच्या का लागतायत? हा, त्यांची मिरच्या लागल्यावर जी काय झोंब्यावर तडतड तडतड होतं ना, ते का होत आहे? याच्यातच ठाई त्याला खवखवे ही मराठीमध्ये फार चांगली म्हण आहे, किंवा चोराच्या मनात चांदणे. बरं, चोराच्या मनात चांदणे. आम्ही सवाल विचारतो निवडणूक आयोगाला. जसं केंद्रात राहुल गांधी सवाल विचारत होते मुख्य निवडणूक आयुक्तांना, उत्तर कोण देत आहे? तर भाजपचे नेते. काय गरज आहे तुम्हाला? निवडणूक आयोग ही जर स्वायत्त संस्था असेल तर आमच्या प्रश्नांची उत्तर आणि आमच्या शंकांचं निरसन हे फक्त निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. जर भारतीय जनता पक्ष उत्तर देत असेल किंवा मिंदे उत्तर देत असतील, याचा अर्थ निवडणूक आयोग आणि ह्या सगळ्या लोकांची मिलीभगत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे भ्रष्टाचार आणि घोटाळे करण्याचं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.